हा, वंदे मातरम.
हां सर, सर वनरक्षकची विद्यार्थिनी बोलते मी. वनरक्षक.
बोल बेटा, बोल बेटा.
हां सर, पेसा सोडून आमचं लागू शकतो का सर? म्हणजे लिस्ट तरी येऊ शकतो?
बेटा, आम्ही खूप त्याच्यावर काम करतो बेटा. म्हणजे सुप्रीम कोर्ट आहे, बाकी गोष्टी त्यांनी सांगितलं तुम्ही आता मेरिट लिस्टच लावू नका. म्हणजे आमच्या डोक्यात कसं होतं की तुमच्या परीक्षेची एक्झाम रिझल्ट लावायचा, पण ते सुप्रीम कोर्ट त्याच्यावर नाही म्हणताय.
हां. हां, हां.
मी काही विद्यार्थ्यांना असं सुचवलं की तुम्ही इंटरव्हेन करा.
हां.
ते मला म्हणाले की आमच्याकडे पैसे नाही. म्हणलं पैशाची व्यवस्था मी करतो, पण तुम्ही इंटरव्हेन करा की आम्ही विद्यार्थी आहोत.
हां, हां.
तर पाहू आता काय होते, काही विद्यार्थी तयार होत आहे.
हां.
हा, पाहू.
कारण सर, जॉब सोडून आम्हाला 2 टाइम ग्राउंड करावं लागते, 6 महिने झालं सारखं.
खरी गोष्ट, खरी गोष्ट आहे बेटा, खरी गोष्ट आहे.
हो.
हे खरं आहे, कोणाची असो.
नाही, करायला काही प्रॉब्लेम नाहीये सर, पण भरपूर अडचणी आहेत ना, सामान्य विद्यार्थी आहोत.
नाही, पण आता जसं तुमच्या अडचणी आहे कायदेशीर, आमच्याही अडचणी आहे. सुप्रीम कोर्ट म्हटलं की आमच्याही अडचणी होतात.
हो, पण सर पेसाचा.
समजा मंत्रालयात काही फाईल अटकली असती तर मी जीव ओतून करून घेतलं असतं. जसं मागच्या वेळी तुमच्यापैकी एखादा फोन आला, ते म्हणे बाकी रिझल्ट लागले नाही.
हां. हां.
म्हटलं ठीक आहे, बाकी रिझल्ट लावायची व्यवस्था 2 दिवसात होईल. बाकी रिझल्ट झाले.
हो सर, पण कसा मुद्दा आहे, आमच्या मागणं झालेल्या पेपरचं लागले रिझल्ट.
हा हा हा, ते झाले.
हां.
हो. चला पाहू, तुम्ही जा जरा सुप्रीम कोर्टात, मी जायला सांगितलं आहे त्या विद्यार्थ्यांना, पाहू काय करतात ते.
बघा सर ते. हो, प्लीज तुम्ही पण सर थोडंसं सपोर्ट द्या.
हो बेटा, मी पूर्ण सपोर्ट, मी तर म्हणतो ना पैसे मी देतो, असं एवढी सांगितलं.
हां.
सपोर्ट देतो बेटा.
हां सर.
ठीक आहे.
हां.